त्याबद्दल आयोजकांचं खूप खूप आभारी. आणि बघा, मोहम्मद पैगंबर म्हणजे जगाला ज्ञान देणारी एक महान हस्ती. जे पोटात असताना त्यांचे वडील वारले आणि जन्म झाल्यानंतर काही दिवसांनी त्यांची आई वारली. नंतर त्यांच्या आजोबांनी त्यांचं पालनपोषण केलं आणि आजोबानंतर त्यांच्या काकांनी त्यांचं पालनपोषण केलं. या जगात मी अभ्यास केला तर मोहम्मद पैगंबर असो, भगवान श्रीकृष्ण असो, भगवान राम असो, संत ज्ञानेश्वर असो, यांच्या प्रत्येकाच्या जीवनात अशा काय घटना घडल्या की सर्वात जास्त जे जीव ज्याच्यावर असते, ज्याच्यावर त्यांचं प्रेम असते, त्यांचं प्रेम त्यांना लाभलेलं नाही. आणि त्यापैकीच एक म्हणजे मोहम्मद पैगंबर. त्यांनी त्यावेळेस सर्वांचं रक्त एकच आहे, रंग काळा गोरा असू शकतो, मानव एकच आहे, गरीब असो श्रीमंत असो, तो समान आहे, याचा संदेश देणारा एक महान व्यक्तिमत्व,
देखो इधर एक बार.
एक महान संत या पृथ्वी तलावर होऊन गेले. मक्कापासून मदिनापर्यंत त्यांचा इतिहास, आपल्या इस्लाम जरी धर्म त्यांना लोक म्हणत असतील, परंतु अखंड मानव कल्याण, अखंड मानव जातीचं ज्याचं कल्याण आहे, असे विचार आपल्याला देणारे मोहम्मद पैगंबर. आणि आपण कसं धर्म, जात, भेद हे विचार घेऊन चालत असतो, पण त्यांच्या डोक्यात कधी या विचार आला नाही. ते जेव्हा आपले विचार घेऊन चालत होते, त्यावेळेस तिथल्याच कुरेशी जमातीने त्यांना खूप त्रास दिला. आणि प्रत्येक महापुरुषाच्या जीवनात असे त्रास देणारे लोक भेटत असतात, परंतु त्याच्या त्रास देण्यातूनच त्याचे व्यक्तिमत्व घडत असते, त्याचे विचार तिथून प्रकट होत असतात आणि तिथून त्याचा ईश्वरी अवतार, त्याचे ईश्वरी विचार त्याला प्रकट मिळत असतात आणि त्याच्यातून मानव कल्याणाचा इतिहास बनत असतो. अशा महामानवाला माझा सलाम. मला इथं तुम्ही दोन शब्द बोलण्यासाठी आमंत्रित केला. खरं मी त्या पदावर तिथं बसण्यासाठी एवढा मोठा नाही आहे, माझ्यापेक्षा खूप मोठे मोठे लोक बसलेले. धन्यवाद.
Thank you very much, sir. इसके बाद मैं रिस्पेक्टेड डॉक्टर दीपक मोरे सर को आवाज देता हूं कि वो आकर अपने विचार व्यक्त करें.